हे आहे आपल्या हक्काचे चॅनल आणि आपण पाहत आहात Chanakya news Marathi.
Janubai city phase 1 घेऊन येत आहे सुमारे 7 एकर क्षेत्रफळ असणारा कलेक्टर एनए प्लॉटचा भव्य प्रकल्प. हीच ती वेळ योग्य प्लॉट घेण्याची. phaltan पासून 4 किलोमीटर अंतरावर निसर्गरम्य वातावरणात सर्व सुखसोयीयुक्त प्लॉट. जानुबाई सिटी फेज 1. आमचा पत्ता जाधववाडी, झिरपवाडी रोड, गुंडगे तालीमच्या शेजारी. संपर्क क्रमांक अमोल सस्ते 8793299149 आणि मंगेश खंदारे 7038557218.
आणि जी लोक चोरी, दरोडे, phaltanमध्ये मटका हे यांचे पार्टनर आहेत आणि अशा लोकांनी पोलीस स्टेशनच्या उपविभागीय अधिकारी वर आरोप करणं ही निंदनीय आहे. आणि आज phaltanमधले 2 नंबरचे धंदे बंद झाले, 2 नंबरचे व्यवसाय पोलिसांनी अंकुशित केले, चोऱ्या माऱ्या अंकुशित केल्या आणि जे अपराध करतात त्यांना शासन व्हायला लागलं. तर हे ह्यांचे पार्टनर असल्यामुळं ही मंडळी पोलीस स्टेशनवर जो दबाव आणतायत त्याचाही आम्ही मोठ्या प्रमाणावर निषेध करतो. मला रामराजे, बिट्टू बाबा, संजू बाबा यांना सांगायचं आहे की आपली लायकी नसेल दूध संघाची पैसे भरायची तर तुम्ही दूध संघातनं सगळ्या संचालक मंडळाचा राजीनामा द्यायला सांगा. परत एकदा दूध संघ सर्वसामान्य शेतकऱ्यांच्या पोराच्या हातात द्या. आम्ही 5 वर्षामध्ये जर ते 2.5 कोटी रुपये भरू शकलो नाही तर आम्ही त्यातून राजकारणातनं नाही, सगळ्यांना निवृत्ती घेऊ, आमच्यात धमक आहे. पण तुम्ही हे तालुक्याचं जे वाटोळं चालवलं आहे, श्रीराम सहकारी कारखाना जमीन विकली, कारखाना दुसऱ्याला चालू दिला, दारूला कारखाना 12,000, phaltan शुगरचे 12,000 सभासद होते आणि 225 कोटी रुपयाचा 50 कोटी रुपये विकला.
225 कोटीचा 50 कोटी.
शेकडो कोटी रुपयाची जमीन त्यांनी 20 कोटीत विकली. ह्या ठिकाणच्या वेगवेगळ्या phaltan शहरामधल्या जमिनी विकल्या. याचबरोबर एक आपल्याला माहिती असावं, सरकारी जमिनीवर अनिकेत नाईक निंबाळकरच्या नावाचा अर्ज या ठिकाणी तहसीलदारांकडे करून जमीन नावावर करण्याचा प्रकार उघडकीस आला. त्याला तहसीलदार आणि प्रांत अधिकाऱ्यांनी स्टे दिला आणि तो होऊ शकला नाही. तशी तलाट्याला हाताला धरून अनिकेत निंबाळकर म्हणजे सरकारी जमीनसुद्धा यांना कमी पडायला लागली. phaltanचा आता विमानतळ विक्रीचा मोठा डाव त्या ठिकाणी टाकला आहे. तो विमानतळ विक्रीचा डावसुद्धा फलटणकरांनी डाव ओळखला पाहिजे.
आणि हे जी मंडळी लुटारू मंडळी phaltanच्या डोक्यावर बसलेली आहे, हे लुटारू मंडळीचं भूत उतरवण्याचं काम सर्वांना आपल्याला मिळून करावं लागणार आहे. नाहीतर phaltan तालुका विमानतळ सोडा, phaltan तालुक्यामध्ये यांनी जमीन ठेवली नाही. आज गोळीबार मैदान होतं, नारळी बाग होती, या सगळ्या मैदानं यांनी मोकळी केली, सगळ्या जागा हडपल्या आणि सगळ्या जागेचा मलिदा करून खाल्ला. आणि आता शेवट सगळं विकल्यानंतर दूध संघ यांनी विकायला काढलेला आहे. या ठिकाणी वेगवेगळे उद्योग यावे लागले तर उद्योग येऊन देत नाहीत. या ते जो तुमचा खालचा डॉक्टर काय कारखाना तासगावकरांनी काढलेला कारखाना यांनी प्रशासनाला हाताला धरून बंद पाडला, कारण दुसऱ्यांचा कोणाचा येऊ शकलं नाही. आम्ही काढलेल्या कारखान्याला अनेक अडचणी निर्माण केल्या, अनेक वेळा आमच्या कारखान्यावर खोटे आरोप केले आणि त्या या अशा प्रकारच्या कृत्याचा आम्ही जाहीर निषेध करतो. कमिन्ससारख्या कंपनीमध्ये सुद्धा तालुक्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या माध्यमातून कमिन्सच्या माध्यमातून खंडणी वसूल केली जाते, उद्योगांकडून खंडणी मागितली जाते. वेगवेगळ्या गोरगरीब पोरं काम करतायत, त्यांचा निम्मा पगार सुद्धा ही मंडळी खातायत, याचाही आम्ही या ठिकाणी निषेध करतो. आणि जी मंडळी म्हणतात तालुक्याची अस्मिता, तालुक्याने तुमची लायकी ह्या लोकसभेच्या इलेक्शनमध्ये दाखवलेली आहे. तुम्ही जवळपास 18 एक तालुक्यात phaltan तालुक्यात 20-22 हजारांनी मागं आहे तालुका. तुम्हाला या पुढच्या येणाऱ्या प्रत्येक निवडणुकीमध्ये धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही. दूध संघाचा आजच दूध संघाचे राजीनामे तुमच्या रूपाने करतो आणि आम्ही त्याची जाहीर आम्ही आज त्या ठिकाणी देतो की तुम्ही राजीनामा देऊन बाजूला व्हा, विक्री थांबवा, आम्ही दूध संघाचं कर्ज भरू. जय हिंद, जय महाराष्ट्र.
काल दूध संघाच्या जमिनीच्या विक्रीच्या संबंधाने काही ठराविक लोकांनी माजी खासदारांच्या नेतृत्वाच्या माध्यमातून एक मोर्चा काढला होता आणि या मोर्चामध्ये दूध संघाच्या जमिनीच्या विक्रीचा प्रश्न त्यांनी त्या ठिकाणी उपस्थित केला होता. वास्तविक जे कोणी मोर्चात होते त्यांचं 1 लिटर दूध तरी आहे का मला माहीत नाही आणि त्याचबरोबर दूध संघाच्या संबंधित असणारा एकही सभासद त्या ठिकाणी उपस्थित नव्हता. कुठलीही सहकारी संस्था असते ती त्या सभासदांची असते हे मला वाटतं माजी खासदारांना माहीत नसावं आणि ते सभासद त्या संस्थेच्या संदर्भातला कुठलाही निर्णय घेत असतात. जनरल बॉडी होत असते, जनरल बॉडीमध्ये निर्णय होतो, संचालक मंडळामध्ये त्या ठिकाणी निर्णय होतो आणि त्याप्रमाणे सर्व निर्णय सर्व त्या ठिकाणी गरजेच्या असणाऱ्या शासनाची परवानगी घेऊन दूध संघातील काही जमीन त्या ठिकाणी विक्रीला काढलेली आहे, दूध संघ विक्रीला काढलेला नाही. आणि हा दूध संघ सहकारी तत्वावर तो आहे, तो जिवंत ठेवावा म्हणून त्या ठिकाणी रामराजे असतील, मी असेल, दूध संघाचे आत्ताचे चेअरमन, त्याच्या आधी झालेले चेअरमन, हे सर्वांनीच नेहमीच प्रयत्न केले की असलेली सहकारी संस्था ही काही झालं तरी जिवंत राहिली पाहिजे. तुम्हाला माहिती करता सांगतो, आज संपूर्ण सातारा जिल्ह्याचा आणि महाराष्ट्राचा विचार केला तर सहकारी तत्वावर चालणारे दूध संघ किती आज जिवंत आहेत, तर मला वाटतं साताऱ्याचा जर विचार केला तर फक्त 3 त्या ठिकाणी असतील. बाकी सर्वच्या सर्व दूध संघ, अगदी सातारा तालुका दूध संघ असेल, खंडाळा तालुका असेल, हे सर्व अवसायनात गेलेले आहे. पण आपण phaltan तालुका दूध संघ हा त्या ठिकाणी जिवंतच ठेवलेला आहे आणि जिवंतच ठेवून त्या ठिकाणी हा कार्यक्षम पद्धतीने काम कसा करेल अशा दृष्टिकोनातून विचार करून आपण त्या ठिकाणी काम करत आहोत. आत्ताचे चेअरमन श्री धनंजय पवार आणि त्यांचे सहकारी त्या ठिकाणी काम करत आहेत. या ठिकाणी मला एक गोष्ट मुद्दाम आपल्याला सर्वांना सांगायची आहे, कारण माजी खासदारांनी बरेच त्या ठिकाणी अकलेचे तारे तोडले, बेछूट काही आरोप केलेत आणि त्या आरोपांना कुठंतरी उत्तर देणं आवश्यक आहे. त्याचं प्रामुख्याने कारण असे की सारखंच एकच गोष्ट सातत्याने खोटी बोलल्यावरती खरी वाटायला लागते आणि आजकाल आपल्याला हे सर्वांना कल्पना आहे काय परिस्थिती आहे. वास्तविक त्यांनी जे जे आरोप केले ते ते स्वतःवर करत होते का असा मला त्या ठिकाणी शंका येते. आम्ही कधी कुठलीही चालू असलेली संस्था त्या ठिकाणी ताब्यातच घेतली नाही. श्रीराम सहकारी साखर कारखाना हा पूर्णपणे बंद झाल्यावरती तो चालत नाही, त्यावेळेला तो त्या ठिकाणी कुठलीही निवडणूक न होता त्या ठिकाणी ताब्यात आला आणि मी चेअरमन झालो. म्हणजे कारखाना बंद होता, हा कारखाना चालतच नाही आणि त्यावेळेला कैलासवासी हनुमंतराव पवार नव्हते. हा बंद अवस्थेत असलेला कारखाना हा ताब्यात घेतला. त्या ठिकाणी रामराजांच्या प्रयत्नातून त्यावेळेला त्या ठिकाणी आदरणीय पवार साहेबांचं त्या ठिकाणी सहकार्य लाभलं आणि या सर्वांच्या माध्यमातून हा कारखाना आज सुस्थितीत पूर्णपणे निष्कर्जी त्या ठिकाणी झालेला आपल्याला दिसत आहे. आपण मदतीला त्या ठिकाणी जव्हारची सुद्धा मदत घेतली आणि या सगळ्याच्या माध्यमातून तो बाहेर काढला आहे. उद्देश एकच होता की ह्या भागातील शेतकऱ्यांना त्या ठिकाणी त्यांच्या ऊसाला योग्य दर मिळावा, कामगारांना वेळेवरती पगार मिळावा आणि सहकारी तत्वावर असलेली ही संस्था सहकारीच राहावी एवढाच त्या ठिकाणी विचार होता. आणि मी ह्यामध्ये आणखी मुद्दाम आपल्याला सांगू इच्छितो की आम्हाला सुद्धा त्या ठिकाणी अनेक मंडळींनी अनेक सल्ले दिले. त्यामध्ये हा कारखाना चालणं अशक्य आहे, हा अवसायनात काढा आणि नंतर तुम्ही घ्या आणि तो खाजगी स्वरूपात चालवा, अशा प्रकारचा सुद्धा सल्ला होता. तो रामराजांनी हा सल्ला डावलला. त्यांनी स्पष्ट सांगितलं की हा मालोजीराजांनी शिवाजीराजांनी काढलेला कारखाना आहे, हा सहकारी आहे, तो सहकारीच राहणार, तो त्या कधीही तो खाजगी होणार नाही आणि काही झालं तरी सहकारी म्हणूनच आपण चालवायचा. आणि त्या दृष्टिकोनातून जे प्रयत्न झाले, सुदैवाने त्या प्रयत्नांना यश मिळालं आणि हा बंद असलेला कारखाना आज यावेळेला सुस्थितीत चालतोय. 2,500चा आपण म्हणत होतो, 1800 सुद्धा त्या ठिकाणी क्रशिंग होत नव्हतं. आज 5,000, पुढच्या 2 वर्षात 10,000पर्यंत आम्ही त्याची क्रशिंग कॅपॅसिटी वाढवत आहोत. हे सगळे एका बाजूला, दुसऱ्या बाजूला साखरवाडीचा त्या ठिकाणी उल्लेख झाला. महान नेते प्रल्हाद पाटील देखील उपस्थित होते. मला त्यांना एकच प्रश्न विचारायचा आहे, तुम्ही हा कारखाना किती रुपयाला विकत घेतला ते सांगा, नंतर दत्त इंडियाचं नाव काढा. तुम्ही किती रुपयाला कारखाना घेतला होता, तुम्ही किती पैसे या कारखान्यात टाकले होते? हा पुन्हा बंद पडलेला कारखाना, संपूर्ण अख्ख्या सीझनचा शेतकऱ्यांचा रुपया दिला नव्हता, कारखान्यामध्ये कामगार असलेल्यांचा एक पगार दिला नव्हता, त्या ठिकाणी प्रॉव्हिडंट फंडची रक्कम आजही भरलेली नाही आणि अशा अत्यंत वाईट आर्थिक परिस्थितीत गर्तेत असलेला हा कारखाना त्या ठिकाणी दत्त इंडियाच्या माध्यमातून रामरायांच्या प्रयत्नांमधून आज त्या ठिकाणी एका वेगळ्या पद्धतीतून चांगल्या गाळप क्षमतेतून इथेनॉलचा प्लांट झालाय, कुजेनचा प्लांट झालाय आणि त्या ठिकाणी एक वेगळ्या प्रकारे काम करत असताना आपल्याला दिसत आहे. शेवटी हे सगळी कशासाठी संस्था आहेत? शेतकऱ्यांना त्या ठिकाणी उसाला पैसे देण्यासाठी आहेत, कामगारांना योग्य वेळी पगार देण्यासाठी आहेत. आणि हे जर होत असलं तर ह्यांच्या पोटात का दुखते तेच मला समजत नाही. दोन अडचणीत असलेल्या संस्था या ठिकाणी योग्य पद्धतीने चालल्या आहेत. अहो, मालोजीराजे बँक विकायला काय बँक कुठली विकली जाते का? मालोजीराजे बँकेचा मी चेअरमन आहे हे त्यांना एखाद्या वेळेला माहीत नसेल. तज्ज्ञ लोकांच्या मदतीने आपण ही बँक चालवतोय, म्हणजे काय बँक आपण विकत नाही. त्या ठिकाणी तज्ज्ञ लोकांच्या सल्ल्याने आज पूर्णपणे सुव्यवस्थित आपण बँक आहे. रिझर्व्ह बँकेची सर्व बंधनं त्या ठिकाणी बंधनमुक्त झालेलं बँक ही आहे आणि या सुस्थितीत फायद्यामध्ये नफ्यामध्ये आलेली बँक आहे. काही बेछूट आरोप करायचे हे माजी खासदारांना ह्याच्या पलीकडे काय येतं असं मला वाटत नाही. आणि दूध संघ आम्ही चालवणार, तुम्हाला स्वराज चालवता आला नाही आणि तुम्ही कुठं दूध संघ चालवण्याच्या भाषा करताय? त्या कुटेला विकला, कुटेची काय परिस्थिती झाली आता मी काय ह्या ठिकाणी सांगत नाही, त्याला मला वाटतं वेगळी पत्रकार परिषद आपल्याला घ्यावी लागेल. तुम्हाला संस्था एक चालवता आली नाही, तुम्हाला ती विकावी लागली, तुम्ही कशाला भाषा करताय? अहो, ज्या ठिकाणी महानंदाच अडचणीत आली आणि महानंदा अडचणीत आल्यामुळे अनेक दूध संघ अडचणीत आले, पण त्या अडचणीतून आपण मार्ग काढत पुढे चाललेलो आहोत. अगदी दूध संघाच्या बाबतीतच बोलायचं झालं, ज्या वेळेला ह्या दूध संघाच्या निवडणूक रामरायांच्या नेतृत्वाच्या माध्यमातून त्या ठिकाणी DK Pawar chairman झाले, त्यावेळेला त्या ठिकाणी फक्त 8,000 लिटर दूध होतं.
ते DK Pawar, त्यानंतर बुरुंगले सर, असं करत जवळपास आपण 50,000च्या वरती ते दूध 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 नेलं. त्यानंतर महानंदा अडचणीत आल्यानंतर सर्वच दूध संघ अडचणीत यायला सुरुवात झाली. तरी सुद्धा phaltan तालुका दूध संघ अजून सुद्धा टिकून आहे. आणि हे दूध संघ का अडचणीत आला, आता त्याच्या खोलात जाऊन जर तुम्ही अभ्यास केला तर तुमच्याही लक्षात येईल हा का अडचणीत आला, कोणी अडचणीत आणला. श्रीराम सहकारी साखर कारखाना का अडचणीत आला, तो कशामुळे आला, कुणामुळे आला, तुम्हालाही सर्वांना माहिती आहे. अवे गल्ल्यातून पैसे घेणारे कोण होते तिथं संचालक, याची जरा माहिती घ्या. चेअरमन कैलासवासी हनुमंतराव असताना त्यांना त्रास देऊन पैसे नेणारे कोण संचालक होते, कोण संचालकांच्या माध्यमातून त्यांची यजमान त्या ठिकाणी येऊन पैसे नेत होते, याची जरा माहिती घ्या. आणि बेछूट आरोप काही करायचे, जमिनी विकल्या, तुम्हाला माहिती करता सांगतो, phaltan तालुक्यामध्ये महाराज साहेबांनी जे काही दान दिलं ते दिलंच, परंतु रामराजे आणि मी सुद्धा शिवाजीराजे असताना जवळपास 25 एकर जमीन ITI, diet आणि क्रीडा संकुलाला दिलेली आहे मोफत. आम्ही देणारे आहोत, घेणारे नाहीत. त्या ठिकाणी विमानतळाच्या जमिनीच्या बाबत सांगितलं गेलं, गोळीबार मैदान हे महाराज साहेबांचंच होतं. त्या ठिकाणी सुतगिरणी निघणार होती, तुम्हाला कोणाला त्याची कल्पना नसेल, सुतगिरणी निघणार होती, ती सुतगिरणी दुर्दैवाने निघू शकली नाही. परंतु त्या ठिकाणी ती त्यांची स्वतःची जमीन होती, त्याची काय करायचं काय नाही करायचं हा त्यांचा विषय होता. आणि विमानतळाच्या संदर्भामध्ये या ठिकाणी कधीही ते विमानतळ आम्हाला मिळावं म्हणून असा कुठलाही आमचा अर्ज तुम्ही दाखवा आणि हा अर्ज बघा, हा अर्ज कुणी केलेला आहे याची नीट माहिती घ्या की विमानतळ आम्हाला मिळावं. हा अर्ज कुणी केला याची नीट माहिती घ्या. तुम्हाला मी देतो, तुम्ही त्याचे फोटो काढून पाहिजे तर नंतर त्या ठिकाणी द्या. हे कोणी अर्ज केलाय की विमानतळ आम्हाला मिळावं याची नीट माहिती घ्या. कोण सरकारी जमीन त्या ठिकाणी ढापण्याचा प्रयत्न करते? नाईकबोमवाडीला MIDC कोणी नेली, कशासाठी नेली, कुणाच्या जमिनी MIDC मध्ये जाणार आहेत आणि त्यामुळे पैसे मिळणार आहेत, कुणाला मिळणार आहेत, या सर्वांची जर माहिती घेतली तर तुमच्या लक्षात येईल की हे सगळं स्वतःसाठी स्वार्थासाठी चाललंय. या ठिकाणी बेछूट आरोप करणं फार सोपं आहे, पण आपण काय करतोय हे कुणालाच काय माहीत नाही असं काही नाही आहे. त्या ठिकाणी स्वराज कारखान्याच्या मार्फत त्या संपूर्ण परिसरामध्ये जे त्या ठिकाणी ॲफ्लुएंटचं पाणी सोडण्यात आलेलं आहे, मळीचं पाणी सोडण्यात आलेलं आहे, त्याची किती परिणाम किती गावांना भोगायला लागतायत याची माहिती घ्या. त्या ठिकाणी नीरा देवघर, धोम बलकवडी पाणी प्रश्न, पाणीदार खासदार आणि धोम बलकवडीचा कालवा फक्त एकट्यासाठीच कधी सोडला, ही वस्तुस्थिती आहे का नाही? एकट्यासाठीच कालवा मध्येच सोडला आणि त्यामुळं उन्हाळ्यात त्या ठिकाणी एक पाळी पूर्णपणे कमी बसली. त्याचा संपूर्ण तालुक्यातील, खंडाळा तालुक्यातील, phaltan तालुक्यातील सर्वांना त्याचा परिणाम भोगावा लागला. या गोष्टी आता बोलाव्या लागणार आहेत. एक अत्यंत स्वार्थी आणि कोत्या मनोवृत्तीचा हा माणूस आहे. याला आरोप करण्यापलीकडे फारसं काही येत नाही. खोटं फक्त सगळं दाखवायचं, नीरा देवघरची खोटी टेंडर काढलेली दाखवायची. आज त्यांनी दाखवावं त्या टेंडरचं पुढं काय झालं. हे असा बोगस माणूस आहे आणि या बोगस माणसाचे त्या ठिकाणी आरोप करायचे, बेछूट आरोप काही करायचे, याला काही कशाही प्रकारचा अर्थ नाही. ह्या तालुक्यातल्या सहकारी संस्था अडचणीत आलेल्या त्या पूर्णपणे आज सुव्यवस्थित आणण्याच्या दृष्टिकोनातून अनेक वर्षाच्या प्रयत्नांमधून आज यश मिळालेलं आहे आणि त्यावेळेला ही परिस्थिती प्राप्त झाली आहे. आज कुणीही म्हणू शकत नाही की phaltan तालुक्यातला साखर कारखानदारी ही अडचणीत आहे. कोणीही म्हणू शकत नाही phaltan तालुक्यातली दूध व्यवसाय अडचणीत आहे. आज phaltan तालुक्यात 2 लाखाच्या वरती दुधाचं संकलन होत आहे. मी ज्यावेळेला गोविंद काढण्याचा त्या ठिकाणी निर्णय केला त्यावेळेला गोविंद काढावं, दूध संकलन करावं हे माझ्या डोक्यातही नव्हतं. विधानसभेची निवडणूक झाली आणि काही शेतकरी, नावच घेतो या ठिकाणी, बाळासाहेब खलाटे माझ्याकडे कॅन घेऊन आले दुधाचे आणि म्हटले ह्याची विल्हेवाट लावा, आमचं दूध हे कोणी घेत नाही. आणि तिथून सुरुवात झाली. मग ते दूध घेतलं, पुढे ते कॅडबरीला पाठवायला सुरुवात केली आणि त्यातून ते वाढत वाढत पुढे आज जे दिसतं ते आज त्यामुळं घडलेलं आहे. आणि नेहमीच आम्ही दूध संघाला हातभार लावून तो जिवंत ठेवण्याचा हा नेहमीच प्रयत्न केला आहे. आज महानंदा त्या ठिकाणी अडचणीत येऊन त्यांनी ते मदर डेअरीला चालवायला दिलं. आज दुधाचं संकलन करत असताना दूध संघाला मिळणारा दर आणि खाली वाटावा लागणारा दर यामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणात तफावत आहे. तरी सुद्धा आपण हा संघ जिवंत ठेवलाय आणि पुढच्या काळात सुद्धा तो सहकारी तत्वावरच चांगल्या प्रकारे चालत असताना आपल्याला दिसेल. एवढंच नव्हे तर शासनाला पूर्वी दूध संघाने जी काही जमीन दिली होती ती जमीन आणि त्यावरती असणारी मशिनरी ते सुद्धा दूध संघ येणाऱ्या पैशातून विकत घेणार आहे. म्हणजे काय नुसतंच विकतोय अशातला काय भाग नाही, त्यातून विकतही घेणार आहे. आणि हा दूध संघ स्वबळावरती कसा उभा राहील अशा दृष्टिकोनातून त्या ठिकाणी प्रयत्न चालू आहेत. सहकारी संस्था ही जिवंत राहिलीच पाहिजे, तरच त्या ठिकाणी योग्य दर त्या ठिकाणी शेतकऱ्याला मिळू शकतो. सहकारी मग कारखाना असेल किंवा त्या ठिकाणी संस्था दूध संघ असेल, हे जिवंतच राहिले पाहिजे. खाजगीमध्ये काय चालतं ते आम्हालाही चांगलं माहिती. त्या ठिकाणी खेप गेली की खेपेमागे किती टन मारले जातात हे आम्हाला चांगलं माहिती, काटे करून बघा. आणि त्यामुळे सहकारी तत्वावरती चालणाऱ्या संस्था जिवंत ठेवण्याची जी आम्ही जबाबदारी घेतली आहे ती आम्ही समर्थपणे निश्चितपणे पार पाडू, एवढंच या ठिकाणी मी आपल्याला सांगू इच्छितो.
स्वप्नातला बंगला हवा तर प्लॉट ग्रीन व्ह्यू सिटीमध्येच हवा. phaltan शहरापासून अगदी थोड्याच अंतरावर असलेले ग्रीन व्ह्यू सिटी, हीच ती वेळ योग्य प्लॉट घेण्याची. Green view city, Kurwali Khurd. Booking संपर्क विनोद घाडगे, मोबाईल 9922643104.